करी दादा, तू तर शेत करी दादा, तुझी लय ती दैन, तुझी लय ती दैन. असा पडलाय पाऊस, असा पडलाय पाऊस, गेली कपासी वाहून, गेली कपासी वाहून. बघा शेत करी, गरीब बघा शेत करी, होती म्हणी सर्व लूट, होती म्हणी सर्व लूट. सडले कपाशीचे बोंड, सडले कपाशीचे बोंड. शेतकरीन जाईन कुठ, शेतकरीन जाईन कुठ. शेतकऱ्याची कपासी, कपासी ग दाना दिन, कपासीन दाना दिन. आला न दिल काय पूर, आले न दिल काय पूर, गेली कपासी वाहून. आला न दिल काय पूर, गेली कपासी वाहून. शेतकरी काय दादाचे, गेले शेत ते धुवून. शेतकरी काय दादाचे, गेले शेत काय धुवून. रे कार दादा न सर रे कार दादा, तू तर पाणी रे नीट कर, तू तर पाणी रे नीट कर. पाणी रे कर याल नाही जात तू बांधावर, बांधावर. पाणी काय कर याल नाही जात तू बांधावर, बांधावर. शेतन करी दादान रात्र दिवस झिजत्व, रात्रन दिवस झिजत्व, तेत पाणी न कर याल. हेलिकॉप्टर.